नमस्कार मित्रांनो, हे आहे दारव्हा यवतमाळ रोड. या रोडलाच क्रॉस होणारे आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. मित्रांनो, समोरच्या दिशेला तुम्ही पाहू शकता, आत्ताही काम चालू आहे. इथं खोदकाम करून खालच्या दिशेने रेल्वे लाईनकरिता मार्ग बनवण्याचे काम चालू आहे. मित्रांनो, हे अर्थवर्क कंप्लीट झाल्यानंतर इथे ब्रिजचं काम चालू होणार आहे. म्हणजे आपले दारव्हा यवतमाळ जे रोड आहे त्या रोडसाठी ते ब्रिज तयार करण्यात येणार आहे. खालून आपलं रेल्वे आणि वरतं सामान्य वाहतूक. रोडच्या दुसऱ्या साईडला जाऊ मित्रांनो, आता आपण तिथची अपडेट घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. मित्रांनो, आत्ता आपण जे उभे आहोत हे आहे भोयर गावापाशी. यवतमाळ सिटीपासून 3 किलोमीटर अंतरावर हे भोयर गाव आहे आणि हे भोयर गावाच्या साईडलाच वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम चालू आहे. समोरच्या दिशेला तुम्ही बघू शकता मित्रांनो, यवतमाळ रेल्वे स्टेशनपासून आपण 2 किलोमीटर अंतरावर उभा आहोत. इथं मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले आहे रेल्वे मार्गासाठी. पावसाळा सुरू असल्यामुळं मित्रांनो मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं दिसत आहे. इथं यवतमाळ आर्णी रोड ते यवतमाळ दारव्हा रोड या रोडला कनेक्ट करते यवतमाळचा रिंग रोड मित्रांनो, आणि त्याला समांतर वर्धा नांदेड रेल्वे लाईन इथून जात आहे. यवतमाळ दारव्हा रोडवरून आपल्याला मित्रांनो आता जायचं आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या दिशेने. तिकडे आपल्याला आता अपडेट घ्यायची आहे. चला तर मग मित्रांनो, या भागाचा आपण याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहे. एक 5 महिने अगोदरचा आहे आणि एक 8 महिने अगोदरचा व्हिडिओ आहे. तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकता, उपलब्ध आहे व्हिडिओ. मित्रांनो, यवतमाळ रेल्वे स्टेशनपासून आपण 500 मीटर अंतरावर आहो आता. या भोयर साईडकडून आपण आलो दारव्हा यवतमाळ रोडकडून. अर्थवर्कचं काम इथं खूप चांगल्या स्पीडनं चालू आहे मित्रांनो. काही लोकांना वाटते का स्लो चालू आहे, पण हे कामच असं राहते मित्रांनो, स्लो तर वाटणारच आहे खूप दिवसापासून तेवढं तेवढं दिसल्यावर, परंतु काम चालू आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईन या रोडला क्रॉस करणार आहे, म्हणजे रिंग रोडला आपल्या यवतमाळच्या साईडच्या आर्णी आणि दारव्हाला कनेक्ट करणारा जे रिंग रोड आहे त्याला क्रॉस करणार आहे. त्याच्यासाठी तर ओव्हरब्रिजचं काम चालू झालेलं आहे. इथं 2 ब्रिज राहणार आहे मित्रांनो. यात एक बघू शकता तुम्ही, एक अधिक समोरच्या साईडला अधिक एक ब्रिजचं काम चालू आहे. हे रोड जे आता आहे मित्रांनो, थोडासा सरळ असल्यासारखा आहे. हे ब्रिज बनल्यानंतर नागमोळी वरण किंवा झिगझॅगसारखा हे रोड राहणार आहे मित्रांनो. आता कंप्लीट व्हायचं आहे. कंप्लीट झाल्यावर पूर्ण आपल्याला डिटेल माहिती भेटेल. आता सध्या वर्क चालू आहे रेल्वे स्टेशनच्या साईडला. इथून 500 मीटरवर रेल्वे स्टेशन राहणार आहे. थोडीशी चर्चा आपण इथं जे काम करणारे सुपरवायझर आहे मित्रांनो त्यांच्या संग केली, त्यांच्याकडून आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. मित्रांनो, हे काम जे चालू आहे हे वाघाडी गावाच्या जवळ चालू आहे. 284 किलोमीटरचा पूर्ण रेल्वेचा मार्ग आहे मित्रांनो हे, वर्ध्यापासून नांदेडपर्यंत, वर्ध्यापासून कळंबपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. तिथं दररोजची पॅसेंजर रेल्वे सेवा चालूसुद्धा झालेली आहे. उर्वरित काम चालू आहे. 2027पर्यंत हे मार्ग कंप्लीट करण्याचे यांचं उद्दिष्ट आहे मित्रांनो. आता आपण चालू मित्रांनो थोडंसं अधिक समोर ब्रिजचं काम चालू आहे. दोन ब्रिज राहणार आहे इथं. हे दुसऱ्या नंबरचे ब्रिज मित्रांनो, इथे दुसऱ्या नंबरच्या ब्रिजचं सुद्धा काम चालू आहे. सध्या ग्राउंड लेवलवरच आहे. फुटिंग समजा फुटिंगसाठी गज बांधणं चालू आहे. एका गड्ड्यातनी ते फुटिंगचे चालू आहे, दुसऱ्या गड्ड्यातनी ते इथे जे जमा होत आहे पाणी पावसाळ्यामुळं ते पाणी दुसरीकडं ट्रान्सफर करत आहे. मित्रांनो, काही आपल्या सबस्क्राईबला प्रश्न पडण हे की हे दोन ब्रिज कायच्यासाठी, तर एक ब्रिज आहे आपल्या वर्धा नांदेड रेल्वे लाईनसाठी आणि एक जे दुसरा ब्रिज आहे ते सामान्य वाहतुकीसाठी आहे. म्हणजे कसं आजूबाजूचे जे एरियातले जे लोकं आहे त्यांना जर हे रोड क्रॉस करायचा असेल त्याच्यासाठी हे ब्रिज बनवण्यात येत आहे.
मित्रांनो, आपले काही सबस्क्राईबची कमेंट आली का यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या साईडचा व्हिडिओ बनवा, तर त्यांना मी सांगू इच्छितो की हे आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओतनी. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.